मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 1 एप्रिलच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता जेव्हा हा पार्थ या आपल्या जीवाला बोलत असतो तेव्हा मात्र जीवाला खूप राग येतो. जीवा लगेच आपल्या अंगातील शर्ट काढून फेकतो आणि आपला शर्ट आता बघू लागतो आणि लगेच आपल्या मनाशी बोलतो की ह्या नंदिनीला मी हजार वेळा सांगितलं की माझ्या कपड्यांना हात लावू नको, कुठे ठेवते कुणास ठाऊक सापडत पण नाही, असं म्हणत आता दुसराच एक शर्ट आता हा जीवा आपल्या हातात घेतो आणि तो घालू लागतो. त्यामध्ये आता तो शर्ट जो आहे तो इकडे या जीवाच्या गळ्यामध्ये अडकतो. तेवढ्यात नंदिनी येते. नंदिनी बोलते की अहो, तो शर्ट तुमच्या गळ्यात अडकला, थांबा मी तुम्हाला मदत करते. आणि तेवढ्यामध्ये आता नंदिनी तो शर्ट घालण्यासाठी जीवाला मदत करते. तर जीवा या नंदिनीकडे बघतो. तर आता इकडे नंदिनी बोलते की अहो काय नाही, मी फक्त तुम्हाला मदत करत होतो. तेवढ्यामध्ये जीवा लगेच बोलतो की नको मला तुझी मदत, बघ तू शर्टचं बटन तोडून ठेवलं आहेस, असं आता जीवा या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी बोलते की अहो मला असं नव्हतं माहीत तुमचं शर्टचं बटन तुटलं आहे, नाहीतर मी लावून ठेवलं असतं. तर जीवा बोलतो की तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्ही अजिबात माझ्या शर्टला हात लावायचा नाही, तरी पण तुम्ही असा माझ्या शर्टचा पसारा का आवरून ठेवलाय? तर नंदिनी बोलते की अहो सणाच्या दिवशी अशी पसारा घरामध्ये ठेवू नये, त्यामुळे मी हा पसारा आवरला, बाकी काही नाही, असं पण इकडे नंदिनी आता ह्या जीवाला बोलत असते. त्यावेळेस आता जीवा बोलतो की अगं नंदिनी, तुझ्याशी वाद घालत जर बसलो तर खूप अख्खा दिवस निघून जाईल तरी माहीत नाही होणार, असं पण जीवा आता ह्या नंदिनीला बोलतो. त्यानंतर नंदिनी बोलते की जाऊ द्या, मी सुई धागा शोधून आणते आणि बटन पण लावून देते. आता जीवा लगेच बोलतो की काही गरज नाही आहे, फक्त सुई धागा दे, मी माझं लावतो. आता इकडे नंदिनी लगेच एका बॉक्समधून सुई धागा घेते आणि तो आपल्या हातामध्ये घेऊन या जीवाच्या हातात जे बटन असतं ते बटन आपल्या हातामध्ये घेते आणि ह्या जीवाच्या अंगामध्ये जो शर्ट घातलेला असतो त्याला ते बटन लावू लागते. त्यावेळेस इकडे जीवा आता नंदिनीकडे बघत राहतो. नंदिनी आता ते बटन लावत असते. दुसरीकडे आता काव्या रूममध्ये असते आणि काव्या छान तयार होत असते. काव्याने साडी घातलेली असते, गळ्यामध्ये सेट घातलेला असतो, हातामध्ये बांगड्या घातलेल्या असतात आणि डोक्याला टिकली लावलेली असते. आता ही काव्या खूपच सुंदर दिसत असते. काव्याला मेकअप केल्यानंतर जीवाची आठवण येत असते, कारण जीवाच आपल्या जवळच आहे असा भास या काव्याला होत असतो. मागच्या पाडव्याला सुद्धा मी अशीच प्रकारे नटले होते असं पण ह्या काव्याच्या मनाला वाटत असतं. ज्यावेळेस मी जीवाला त्यावेळेचे फोटो पाठवले होते त्यावेळेस जीवा माझ्यासाठी गजरा घेऊन घराबाहेर आला होता. आता मी कुणाला हे सेल्फी फोटो पाठवू, कोण माझ्यासाठी गजरा घेऊन येईल असंही काव्या विचार करत असते. आणि तेवढ्यात आता पार्थ या काव्यासाठी गजरा घेऊन येतो.
तर काव्या ही वळून बघते तर पार्थ उभा असतो. आता काव्या ही पार्थकडे बघते आणि काव्या आता पार्थकडे बघते तर पार्थने काव्यासाठी गजरा आणलेला असतो. काव्या त्या गजऱ्याकडेच बघत राहते. तर काव्या विचारते की कुणासाठी आणलाय हा गजरा? तर पार्थ लगेच बोलतो की अहो तुमच्यासाठीच आणला आहे मी गजरा. तर इकडे काव्या लगेच बोलते की अहो माझ्यासाठी का गजरा आणला तुम्ही? हा विचार कसा आला तुमच्या मनात? तर पार्थ बोलतो की अहो प्लीज ऐकून घ्या. काव्या बोलते की नाही, मी ऐकून घेणार नाहीच आहे. तुम्हाला गजरा देण्यामागचा फिलिंग्स माहीत आहे का? असं काव्या ही पार्थला विचारते. तर पार्थ बोलतो की अहो मैत्री जर असेल तर नक्कीच हा गजरा आपल्या मैत्रिणीला आपण देऊ शकतो, असं पार्थ ह्या आपल्या काव्याला बोलतो. त्यावेळेस इकडे काव्या तो गजरा आपल्या हातात घेते. पार्थ बोलतो की मी नाही दिला हा गजरा, आईने माझ्या हातात दिला तुम्हाला द्यायला. मग गजरा आता काव्या लगेच हातात घेते. तर पार्थ भडकतो. पार्थ बोलतो की मला एक म्हणायचं, तुम्ही आंघोळीला दिला होता त्यावेळेस हा गजरा आईने माझ्या हातात दिला होता म्हणून मी आणला, बाकी काही बिघडलं? असं पण पार्थ या काव्याला बोलतो. तर काव्या लगेच बोलते की मग तुम्ही अगोदर का नाही सांगितलं? तर इकडे पार्थ बोलतो की बरं पटकन आवरून झालं की बाहेर या, गजरा माळा आणि बाहेर निघून या, असं पण पार्थ या काव्याला बोलतो. काव्या तो गजरा जो असतो तो समोर टेबलवरती ठेवते आणि पुन्हा आरशामध्ये उभं राहून तो गजरा हातामध्ये घेते आणि आपल्या केसांमध्ये तो गजरा लावू लागते. आता पार्थ हा पुन्हा रूममध्ये येतो आणि बघतो तर काव्याच्या हातात तो गजरा असतो आणि काव्या तो गजरा घेऊन बघू लागते. आता पार्थने हे सर्व बघितलेलं असतं. नंतर आता पार्थ आपल्या मनाशी बोलतो की मी दिलेला हा गजरा आईचं नाव सांगून दिलेला आहे. मैत्री होण्यासाठी कधी कधी खोटंही बोलावं लागतं, असं पण इकडे पार्थ आपल्या मनाशी बोलतो. तर काव्या आता आपल्या डोक्याला तो गजरा लावते. आता काव्याने तो गजरा लावलेला असतो आणि पार्थ पाठीमागे येऊन सर्व काही बघत असतो. काव्या तर खूपच खुश होते आणि तो गजरा लावून आरशामध्येच बघत राहते आणि पार्थ आता पाठीमागून बघत असतो. दुसरीकडे नंदिनी जी असते ती जीवाच्या शर्टला बटन लावत असते आणि जीवा जवळच उभा असतो. हळूच या नंदिनीकडे बघत राहतो. तरी पण आता नंदिनीचं बटन लावण्याचं काम सुरू असतं. इकडे आता काव्या जी असते ती रूममध्ये असते. पार्थ आता या काव्याला थोडंसं नॉक करतो आणि बोलतो की आवरलं का? आता काव्या ही पार्थकडे बघते. तर पार्थ बोलतो की गजरा माळला वाटतं तुम्ही, तुमच्यावर फक्त रागच नाही तर गजरासुद्धा उठून दिसतो बरं का, असं पण इकडे पार्थ या काव्याला बोलतो. तर काव्या थोडी भडकते. आता पार्थ बोलतो की तुम्ही तर श्रीखंड बनवण्याचं तयारीही पूर्ण केली की नाही, कारण तुम्ही श्रीखंड बनवणार होता ना, असं पार्थ ह्या आपल्या काव्याला विचारतो. त्यानंतर पार्थ पुन्हा बोलतो की तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता काव्या खूप रागाने पार्थकडे बघते.
तर आता ही काव्या रूममध्ये असते. काव्या ही आपल्या मनाशी बोलते की मी तर फोटो नाही पाठवू शकत या जीवाला, परंतु मला वाटतं जीवाच्या रूममध्ये जाऊन त्याला विश तरी करून यावं ह्या पाडव्यासाठी, असंही काव्या आपल्या मनाशी बोलत असते. आणि इकडे का ह्या जीवाच्या रूमकडे निघालेली असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही नंदिनी जी असते, नंदिनी आता या जीवाच्या शर्टला बटन लावत असते आणि तेवढ्यात आता तिथे आपली काव्या येते. काव्या बघते तर जीवा आणि नंदिनी दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि नंदिनी ही जीवाच्या खूपच जवळ उभी असते, कारण ती शर्टला बटन लावत असते. हे सर्व बघते आणि तेथून निघून जाते. जीवाने पण आपल्या हाताने ते बटन जे असतं त्याचा दोरा तोडून जी सुई असते ती या नंदिनीच्या हातात दिलेली असते. त्यानंतर नंदिनी ती सुई आपल्या हातात घेते आणि पुन्हा बॉक्समध्ये ठेवून देते. त्यानंतर नंदिनी आता थोडासा विचार करत उभी असते. नंदिनीला माहीत नसतं की काव्या इथे आली होती. त्यानंतर आता ही काव्या जी असते ती पुन्हा आपल्या हातामध्ये डोक्याला जो गजरा लावलेला असतो तो काढते आणि जोरात फेकून देते आणि पुन्हा इकडे रूममध्ये निघून येते. आणि आता तो गजरा तिथेच फेकून देऊन काव्या तिथून इकडे किचनमध्ये येते आणि श्रीखंडाची तयारी करत असते. रम्या तिथे असते, परंतु काव्या काही रम्याशी बोलायला तयार नसते. तर रम्या आता आपल्या मनाशी बोलते की ही तर ह्या घरची थोरली सून आणि पार्थची बायको म्हणून मीच हा नैवेद्य करायला हवा होता, परंतु ही दीडशे आणि मध्येच आली हा श्रीखंड बनवायला, असं पण रम्या ही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता ही काव्या जी असते, काव्या पूर्ण श्रीखंडाची तयारी करत असते. रम्या लगेच आपल्या मनाशी बोलते की आता ह्या घरामध्ये कुठे काय काय ठेवलेलं असतं मामीशिवाय मलाच माहीत असतं, हिला काय सापडणार आता, आता बघ शोधत तू इकडे तिकडे, असं पण रम्या ही आपल्या मनाशी बोलते. रम्या ही काव्याला विचारते की तुला काही मदत हवी का? तर इकडे काव्या बोलते की नाही नको मला, मी माझं बघेल. आता इकडे रम्या लगेच बोलते की तू माझ्या आईचा राग माझ्यावर काढू नको, उगाच चिडचिड करू नको. माझ्या बाबतीत जर जे घडलं ते तुझ्या बाबतीत घडलेलं आहे, त्यामुळे मला तुझ्याबद्दल थोडीशी आपुलकी वाटते, काळजी वाटते, बाकी काही नाही, असंही रम्या आता ह्या काव्याला बोलत असते. तर काव्या ही रम्याकडे बघत राहते. ही काव्या आता तो श्रीखंड बनवू लागते. त्यानंतर इकडे रम्या तिला काजू आणि बदाम देते आणि जायफळ पण त्या श्रीखंडामध्ये घालण्यासाठी देते. त्यावेळेस इकडे रम्या लगेच बोलते की श्रीखंडामध्ये जायफळ घालू नको, वेलची पूड घाल, कारण जायफळ हे पार्थला आवडत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ही आपली काव्या जी असते ती बोलते की परंतु जीवाला आवडतं ना जायफळ. त्यावेळेस इकडे रम्या ही लगेच काव्याकडे खूप रागाने बघते आणि काव्या खूप रागाने आता ते श्रीखंड बनवत असते. तर इकडे रम्या लगेच बोलते की बरं बाई, तुला लगेच आवडीनिवडी पण माहीत झाल्या, जीवाची काय, आईबाबांची काय, सर्वांच्या आवडीनिवडी माहीत झाल्या तुला, असं पण ही रम्या आता काव्याला बोलते.
रम्या लगेच आपल्या मनाशी बोलते की नक्कीच काहीतरी झोल आहे. हिचे डोळे असे मध्ये मध्ये का भरून येतात? हिला लग्न मान्य नाही म्हणून भरून येतात की दुसरं काही कारण आहे या गोष्टीला, असं पण रम्या आपल्या मनाशी बोलते. यापेक्षा काहीतरी मोठं कारण आहे आणि ते मला शोधलंच पाहिजे, असं पण इकडे ही रम्या आता आपल्या मनाशी बोलत असते. तर आता इकडे काव्या आणि पार्थ या गुढीची पूजा करून गुढी उभारतात आणि अगदी छान प्रकारे ते ताट जे असतं ते औक्षण करण्याचं ताट पुन्हा आता ह्या आपल्या नंदिनीच्या हातामध्ये काव्या देते. त्यानंतर इकडे जीवा आणि नंदिनी दोघेही या गुढीची पूजा करत असतात. तेव्हा हा जीवा जो असतो तो वळून आपल्या काव्याकडे बघत राहतो. इकडे पार्थने आपल्या आईच्या गळ्यामध्ये हात घातलेला असतो. इकडे जीवा ह्या नंदिनीजवळ उभा राहून ती पूजा पार पडत असतात. दोघे हात जोडून गुढीची पूजा करून दर्शन घेतात. इकडे सर्वजण आता ह्या नंदिनी आणि काव्याकडे बघत राहतात. त्यानंतर आता सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. सर्वजण एकमेकांना आता घास भरवणार असतात. तेवढ्यात आता इकडे नंदिनी ही सर्वांना जेवण वाढत असते. त्यानंतर आता इकडे जे काही श्रीखंड पूर्णपणे वाटीमध्ये हळूवार नंदिनी टाकत असते तर इकडे मामा बोलतात की मला असं झालंय की कधी मी हे श्रीखंड खाईल, असं हा मामा आता सर्वांसमोर बोलत असतो. काव्या आणि जीवा एकमेकांकडे बघत राहतात. मंजू आता त्यांना बोलते की तुम्ही थोडं गप्प बसा ना. त्यावेळेस आता इकडे विक्रमदादा बोलतात की तू सारखं सारखं नको चिडू त्याच्यावर. दादा बोलतात की हल्ली हे श्रीखंड बाजारातपणे सुद्धा खूप ठिकाणी मिळतंय, त्यामुळे श्रीखंडाची किंमत काही एवढं राहिलेली नाही आहे, असं पण विक्रमदादा आता सर्वांसमोर बोलत असतात. इकडे आता सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. काव्या आणि जीवा एकमेकांकडे बघत राहतात. त्यामध्ये जो गोड पदार्थ आहे तो बनलाच पाहिजे. आता होळीच्या दिवशी कशी असते पुरणपोळी, नैवेद्याला जे असतात मोदक, त्यामुळे आता इकडे पाडव्याला ह्या श्रीखंड घरामध्ये आलाच पाहिजे, असं विक्रमदादा सर्वांसमोर खूप छान बोलत असतात. लगेच बोलते की खरोखर श्रीखंडाचं कॉम्बिनेशन खूप जबरदस्तच आहे, त्यामध्ये आज काय काव्याने श्रीखंड बनवलं आहे, असं पण ही नंदिनी आता काव्याजवळ येऊन बोलते. त्यावेळेस इकडे सर्वजण खूपच खुश असतात. त्यानंतर आता आज काव्याने जे श्रीखंड बनवलं आहे हे जेव्हा जीवा ऐकतो तेव्हा जीवा लगेच काव्याकडे बघतो. आता ह्या मालिनीताई ज्या असतात ते बोलतात की जायफळ, काजू, बदाम हे सर्व किती छान घातलं ना काव्याने आपल्या श्रीखंडामध्ये, असं पण इकडे ही मालिनीताई सर्वांसमोर बोलते. तर वसू लगेच बोलतं की जसं दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं, असं वसू आत्या लगेच मध्ये डायलॉग मारते. तर रम्या लगेच आपल्या आईकडे बघते. तर इकडे वसू आत्या लगेच बोलतात की अगोदर खाऊन बघा नेमकं कसं झालंय ते, मग कौतुक करा, असं पण आत्या बोलत असतात. शेवटी कडू स्वभावाच्या माणसाने जर गोड पदार्थ केला तर तो शेवटी कडूच असणार ना, असं पण वसू आत्या लगेच बोलते. तर सर्वजण वसू आत्याकडेच बघतात, रागाने ह्या आत्यांकडे बघत राहते.
नंदिनीसुद्धा. आता काव्या काहीतरी बोलायला जाते, परंतु नंदिनी काव्याला गप्प बसवते. इकडे उद्याच्या भागामध्ये ह्या रम्याने जो काही गुढीला कलश लावलेला असतो तो हळूच मुद्दामून थोडासा वरती काढून ठेवलेला असतो, जेणेकरून इथून कुणी गेलं की गुढी काढायला जे येईल त्याच्याच अंगावर तो कलश पडेल असा हेतू या रम्याचा असतो. आणि रम्याने तसाच प्लॅन डोक्यामध्ये ठेवून तो कलश आता थोडासा वरती काढून ठेवलेला असतो. तेवढ्यात नंदिनी ती गुढी काढण्यासाठी तिथे येते आणि तो कलश जो आहे तो नंदिनीच्या डोक्यावर पडणार, तेवढ्यामध्ये नंदिनी त्याला हातामध्ये झेलते. तर बघूयात मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार ते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.